शिरोळ येथे सिद्धनाथ मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा संपन्न. निलंगा तालुक्यातील शिरोळ येथे आज दिनांक तीस रोजी सिद्धनाथ मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा पार पडला. या सोहळ्यानिमित्त सिद्धनाथ मंदिरात विविध भक्तीपर कार्यक्रम आयोजित केले होते. महापूजा, अमिषपूजा, खरसुंडी ते शिरोळ, पंचतत्वाची महापूजा, फुलांची महापूजा, आरती, धान्यपूजा करण्यात आली. शिरोळ आणि परिसरातील वातावरण भक्तिमय रूपाचे झाले असून सकाळी मूर्ती मिरवणूक होऊन त्यानंतर होम हवन व पूजा संपन्न झाली. पंचामृत महाअभिषेक पूजेनंतर सुशांत पुजारी आणि शुभम पुजारी यांच्या शुभ हस्ते मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. सिद्धनाथ मूर्ती प्राण प्रतिष्ठापनानंतर हरिभक्त परायण गणेश महाराज सोनवणे यांचे गुलालाचे आणि काल्याचे कीर्तन पार पडलं. कीर्तनानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. शिरोळ व परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या नयनरम्य सोहळ्याचा भक्तिमय आनंद घेतला. सिद्धनाथ मंदिराचे पुजारी तिमण्णा पुजारी यांच्या पुढाकाराने आणि समस्त गावकऱ्यांच्या सहकार्याने हा सोहळा संपन्न झाला. सोहळा यशस्वी करण्यासाठी रमेश मोरे, बालाजी चव्हाण, बालाजी दंडगुल्ले, युसुफ तांबोळी, शिवाजी चव्हाण, देवा मोरे, विश्वनाथ चव्हाण, अजित जाधव, पवन जाधव यांनी परिश्रम घेतले. महाप्रसाद जिजाऊ प्रतिष्ठान शिरोळ यांच्यातर्फे आयोजित केलं होतं. एकंदरीत हा मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा सर्व धर्म समभावाचे प्रतीक म्हणून अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडला.